नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या swami la arpan मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. यंदाही दीप अमावस्या 4 ऑगस्टला रविवारी साजरी केली जाणार आहे. या आषाढ अमावस्येला दीपपूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्या भारताला लाभली आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून दीपपूजन केले जाते. ही अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. या पवित्र महिन्यात अनेक जण मांसाहार करणे टाळतात. दीप अमावस्येला दीपपूजन करण्यासोबतच दान करण्याचे देखील विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी काही गोष्टीचे दान केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपले जीवन सुखी होते अशी धार्मिक मान्यता आहे. कोणत्या आहे त्या गोष्टी, चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी swami la arpan मराठी चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे, ते सुद्धा प्रेस करा. म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही व्हिडिओ लगेच बघू शकाल. तुम्हाला व्हिडिओ वेगळा शोधत बसण्याची गरज पडणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आषाढ अमावस्येला दान करणे अतिशय शुभ मानले जाते. या शुभ दिनी दान केल्याने आपल्या पूर्वजांची, पितरांची आपल्यावर कृपा होते अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी दीपपूजन करण्यासोबत घरातील देवांची पूजा केल्यानंतर दान करा. शास्त्रात दान करणे हे अतिशय श्रेष्ठ दान मानले गेले आहे. आषाढी अमावस्येला गहू आणि तांदूळ यांचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी गहू आणि तांदळाचे दान केल्याने तुमच्यावर पितरांसह सूर्यदेवाची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. तसेच घरात सुख, शांती, समृद्धी येते असेही मानले जाते. आषाढी अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. अन्नासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिष शास्त्रानुसार आषाढ अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा म्हणजेच आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते.
आषाढ अमावस्येला दूध, तूप, दही आणि आवळा यांचे दान करणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यासह काही विशेष वस्तूंचे दान तुम्ही करू शकता. या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे.
नमस्कार स्वामी मराठी चॅनलवर सर्वांचं खूप स्वागत आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी,
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल.
आषाढ महाराष्ट्रात या अमावस्येला काळी अमावस्या, deep amavasya म्हणूनही ओळखले जाते.
चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. मी तुम्हाला परत भेटते अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.
यंदाही दीप अमावस्या रविवारी साजरी केली जाईल.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या swami la arpan चॅनलला सबस्क्राईब करा.
या आषाढ अमावस्येला दीपपूजन प्राचीन परंपरा आपल्या भाग्याला लाभली आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
त्यामुळे या दिवशी दीपपूजन केले.
जय जय स्वामी समर्थ.